श्री गुरुदेव दत्त. ज्यांना तीन ते पाच या वेळेत जाग येते त्यांनी हे दोन कार्य अवश्य करा. जे हवे ते सर्व काही मिळेल. ब्रह्ममुहूर्त रहस्य. आपण आपल्या वडीलधाऱ्या मंडळीकडून नेहमीच ऐकत आलो आहोत की नेहमी सकाळी लवकर उठायला हवे. ते आपल्याला सकाळी लवकर उठण्याचे असंख्य फायदे सांगतात. सर्व आया आई त्यांच्या मुलांना सकाळी लवकर उठवत असतात. परंतु आपली नवीन पिढी जी स्वतःला खूपच मॉडर्न समजत असते, जी रात्री उशीरपर्यंत जागत जागत असते आणि सकाळी उशीरपर्यंत झोपायला ते खूपच फॅशनेबल समजत असतात. वास्तविक वास्तविक पाहता आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सकाळी लवकर उठण्याबद्दल खूप काही गोष्टी सांगतात. त्या सर्वांच्या मागे खूप मोठ्या आध्यात्मिक गोष्टी लपलेल्या असतात. इतकंच नाही तर सकाळी लवकर उठण्यामध्ये खूप साऱ्या वैज्ञानिक दृष्टीसुद्धा खूप चांगले फायदे आहेत. सकाळचा जो मुहूर्त असतो त्या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखले जाते आणि या वेळेला आपलं डोकं प्रकृतीच्या वातावरणामध्ये अगदी योग्य प्रकारे सक्रिय होत असतं. रोजच्या रोज सकाळच्या वेळेवर जी प्रार्थना किंवा ध्यान केले जाते त्यामुळे सकारात्मकता आणि यश आपल्याला मिळत असते. मित्रांनो, याच विषयावर एक कथा आहे, त्याचबरोबर ध्यान करण्याची एक विधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या विधीचा जर तुम्ही पूर्ण एकवीस दिवस पालन केलं तर तुम्ही तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करू शकता. अशा व्यक्तीला ब्रह्मांडाच्या शक्तीची विशेष मदत मिळू लागेल. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं मन स्थिर आणि तो व्यक्ती अत्यंत बुद्धिमान बनतो. तर चला आज या कथेमार्फत जाणून घेऊया. एक वेळीची गोष्ट आहे, नारदमुनी जेव्हा आकाशात मार्गाने चालले होते तेव्हा रस्त्यात त्याला देवराज इंद्र भेटतात. तेव्हा देवराज इंद्र नारद मुनींना विचारतात, हे नारद मुनी, मी पाहिलं आहे की प्रत्येक मनुष्य जो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतो तो अत्यंत सुखी असतो, असं का आहे? नारद मुनींना या गोष्टीचे ज्ञान नव्हते. ते म्हणाले, हे इंद्रदेव, मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर उद्या देईन. व त्यानंतर नारद मुनी तिथून वृंदावनात भगवान श्रीकृष्ण यांच्या नगरीमध्ये पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली उभे राहून सुमधुर आवाजात बासरी वाजवत होते. जसे नारद मुनी भगवान श्रीकृष्ण जवळ पोहोचले, श्रीकृष्णांनी बासरी वाजवणे बंद केले. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही खूपच काळजी दिस काळजीत दिसत आहात. तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी आहे? तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे भगवंत, आज मी आकाशमार् आकाशमार्गाने वैकुंठाच्या दिशेने चाललो होतो. तेव्हा रस्त्यात मला देवराज इंद्र भेटले. तेव्हा त्यांनी मला विचारलं, हे नारद मुनी, जी व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते सर्वजण इतके आनंदी का असतात? हे भगवन, मी याच याच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, भगवान देवराज इंद्र यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारून समस्त मानवजातीचा कल्याण केलं आहे. आजच्या कलियुगातील मानवजातीसाठी हा प्रश्न इतका जास्त महत्त्वपूर्ण आहे की ज्याप्रमाणे त्यांच्या शरीरामध्ये बसलेली त्याची आत्मा आहे. हे नारद मुनी, मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका कथेमार्फत देणार आहे. कृपा करून तुम्ही या कथेला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकेल त्या व्यक्तीला ब्रह्ममुहूर्तच सर्व रहस्य समजून जाईल व त्यामुळे त्यांचे संपूर्ण जीवनच बदलून जाईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवंत, तुम्ही ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी ही कथा संपूर्ण ऐकणार आहे आणि या कथेचा प्रचार सर्वत्र करणार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण कथा सांगण्यास प्रारंभ करतात. एका नगरीमध्ये एक मुलगा राहत होता. तो मुलगा स्वभावाने खूप चांगला होता, परंतु त्यालाही खूप वाईट सवय होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपत असे. त्याला सकाळी लवकर उठण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु त्यामध्ये कोणालाच यश मिळाले नाही. तो मुलगा नऊ वाजण्याच्या आधी कधीच उठत नव्हता. जेव्हा तो बालक होता तेव्हा त्याच्या परिवारातील लोकांनी विचार केला की हा जेव्हा मोठा होईल, समजदार होईल तेव्हा या त्याच्या सवयीमध्ये सुधारणा होईल. परंतु तो मुलगा जसा जसा मोठा होत गेला त्याची ही सवय आणखीच वाढत गेली. किती काही झालं तरी तो मुलगा सकाळी लवकर उठतच नव्हता. त्याच्या वडिलांना त्याचा या सवयीची खूप जास्त चिंता वाटू लागली होती. त्या मुलाला असंख्य असंख्य अशा नकारात्मक शक्तीने घेरलं होतं. तो सर्व लोकांना उलट उत्तर करत असे, दिवसभर उदास राहत असे आणि यामुळेच याचा परिणाम त्याच्या स्वास्थ्यावर सुद्धा पडत होता. जेव्हा त्या मुलाला या गोष्टीची माहिती झाली की त्याची सर्व मित्र यशस्वी झाले हो आहेत तेव्हा तो आणखीन जास्त दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला. तो सारखा म्हणायचा की माझे नशीब खराब आहे, परंतु त्याच्या वडिलांना हे खूप चांगल्या प्रकारे माहीत होतं की त्याचे असफलता होण्यापाठीमागचे कारण काय आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, एका दिवसाची गोष्ट आहे. त्याच्या वडिलांना एका साधूबद्दल माहिती पडलं. तेव्हा ताबडतोब त्याचे वडील मुलाची ही समस्या घेऊन त्या साधूजवळ पोहोचले. वडिलांनी त्या साधूला मुलाच्या या सवयीबद्दल खूप विस्तारपूर्वक सांगितले. तेव्हा त्या साधूने मुलाच्या वडिलांना सांगितलं, तुम्ही उद्या तुमच्या मुलाला घेऊन माझ्या आश्रमात या. त्यानंतर वडील घरी निघून गेले. त्यांना माहीत होते की त्यांनी जर सरळ मुलाला सांगितले की तू जाऊन साधूला भेट तर मुलगा कधीच तयार होणार नाही. त्यामुळे त्यांनी एक योजना बनवली. त्यांनी त्याच्या मुलाला जवळ बोलावलं आणि सांगितलं, तुझे सर्व मित्र त्यांच्या आयुष्यात यशस्वी झाले आहेत, मग तुला यशस्वी व्हायचं नाही का? तेव्हा.
मुलगा म्हणाला, हो बाबा, मला सुद्धा यशस्वी व्हायचं आहे. परंतु जेव्हा पण मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचं रहस्य विचारत असतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाहीत. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, वडील म्हणतात, मला हे रहस्य कळले आहे की तुझे मित्र यशस्वी का होत आहेत. तेव्हा मुलाने खूपच उत्सुक स्वरात विचारलं, तुम्हाला काय समजलं आहे? कृपा करून मला सुद्धा सांगा. वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एक साधूच्या आश्रमात जाऊन त्यांना भेटायचं आहे. जर तू तिथे वेळेवर पोहोचलास तर तू ते साधू तुला एक असा मंत्र सांगणार आहेत की ज्यामुळे तू यशस्वी बनशील, परंतु एकच अडचण आहे. तेव्हा मुलाने विचारलं, कोणती अडचण आहे? वडील म्हणाले, जेव्हापर्यंत तू झोपून उठशील तेव्हापर्यंत साधूला भेटण्याची वेळ संपून जाते. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी पूर्ण रात्र जागाच राहीन आणि सकाळी त्या साधूला भेटून येईन. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू नेहमी त्या साधूच्या आज्ञेचं पालन कर. वडिलांचे बोलणे ऐकल्यानंतर मुलगा अत्यंत उत्साहित झाला. आयुष्यात पहिल्यांदा तो पूर्ण रात्र जागरण करणार होता. परंतु काही वेळातच त्याला झोप आली नाही. तो झोपून गेला. पुढच्या दिवशी जेव्हा तो झोपून उठला तेव्हा त्याला समजलं की साधूला भेटण्याची वेळ संपून गेली आहे. तेव्हा वडिलाला मुलाजवळ आले आणि म्हणाले, तू तुझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाहीस. जा, जाऊन झोप. वडिलांचे बोलणे ऐकून मुलाला खूप जास्त वाईट वाटलं. त्याने मनातल्या मनातच स्वतःला आव्हान दिलं की उद्या सकाळी तो साधूला भेटण्यासाठी नक्की जाईल. त्याने त्याच्या हातावर एक छोटीशी जखम केली. जखमेमुळे जखमेमुळे त्याला रात्रभर झोप आली नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ही त्या मुलाच्या आयुष्यातील पहिली वेळ होती जो त्याने सूर्योदय पहिला पहिला होता. ताबडतोब तयार होऊन साधूला भेटण्यासाठी गेला. आज त्याला काहीतरी वेगळा अनुभव येत होता. तो स्वतःला खूप शांत अनुभवत होता. चालत चालत जेव्हा तो मुलगा साधूच्या आश्रमात पोहोचला तेव्हा तिथे गेल्यानंतर त्याने पाहिले की साधू आणि त्याचे काही शिष्य ध्यान लावून बसले आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ध्यानाची वेळ समाप्त झाली तेव्हा तो मुलगा साधूजवळ पोहोचला आणि त्यांना प्रणाम करत म्हणाला, हे महात्मा, तुमच्याजवळ असा कोणता मंत्र आहे की ज्यामुळे मी माझ्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो? कृपा करून तुम्ही मला तो मंत्र सांगा. मला सुद्धा माझ्या मित्राबरोबर माझ्या आयुष्यात यशस्वी बनायचं आहे आणि एक चांगलं जीवन जगायचं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, साधू हसले आणि म्हणाले, अच्छा, तू तोच बालक आहेस का? तुझे वडील मला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनी मला तुझ्या विषयात सर्व काही सांगितले आहे. मी तुला तो मंत्र नक्कीच सांगितला असता, परंतु मुलाने जेव्हा परंतु हा शब्द ऐकला आणि तो घाबरला आणि म्हणाला, परंतु काय गुरुदेव?
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद, तेव्हा ते साधू म्हणाले, मी तुला तो मंत्र नक्कीच सांगेन, परंतु तुला पुढचे एकवीस दिवस माझ्या आज्ञेचे पालन करावे लागेल. मी तुला तो मंत्र एकवीस दिवस झाल्यानंतर सांगेन. तेव्हापर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेल ते सर्व कार्य तुला करायचे करावे लागतील. जर मी या सांगितले कार्यामध्ये तू असफल झालास किंवा तुझा संकल्प तुटला तर त्या मंत्राचा काहीच परिणाम होणार नाही. दृढ निश्चय करून तो मुलगा म्हणाला, तुमच्या सर्व आज्ञा स्वीकार आहेत. पुढच्या एकवीस दिवसासाठी मी तुमचा दास आहे. तुम्ही जे काही म्हणाल ते सर्व कार्य मी करेन. मला फक्त तो मंत्र जाणून घ्यायचा आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ही मुनिवर साधू म्हणाले, ठीक आहे, उद्यापासून तुझं कार्य सुरू होईल. तू याचा आश्रमात निवास करशील. तो मुलगा साधूच्या त्या आश्रमात निवास करण्यासाठी तयार झाला. पुढे म्हणाले, येथे तुला ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागेल आणि जसे बाकीचे शिष्य करत आहेत त्याचप्रमाणेच तुला ध्यान आणि तप करावा लागेल. त्याचबरोबर आश्रमाच्या कार्यामध्ये तुला मदत करावी लागेल. लक्षात ठेव, हा संकल्प कधीच तुटता कामा नये. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, मुलाला त्या साधूच्या सर्व गोष्टी पटल्या. पुढच्या दिवसापासून त्या मुलाचा कार्याच्या दिवसाची सुरुवात होती. वेळेला त्या मुला त्या मुलाने खूप दृढ निश्चय केला होता, परंतु एक आठवड्यातच त्या मुलाचा दृढ निश्चय तुटून गेला आणि तो आठव्या दिवशी खूप उशिरापर्यंत झोपून राहिला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला समजले की त्याच्याकडे खूप मोठी चूक झाली आहे. तो रडत रडत त्या साधूजवळ पोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, माझा संकल्प आज तुटला आहे. आता मी माझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही. त्या साधूने त्याला समजावत म्हणाले, तू पुन्हा एकदा प्रयत्न कर. तू पुन्हा एकदा संकल्प कर. मुलाने साधूला प्रश्न विचारला, सकाळी लवकर उठणे इतके जास्त आवश्यक का आहे आणि येथील सर्व लोक इतक्या लवकर का उठतात? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे मुनिवर, तेव्हा साधूंनी मुलगा समजावत सांगितलं, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्यामागे खूप मोठा शास्त्र लपलेला आहे. तेव्हा मुलगा म्हणाला, हे गुरुदेव, कृपा करा मला तो शास्त्र सांगा. तेव्हा ते साधू म्हणाले, रात्रीला चार प्रहारामध्ये वाटले गेले आहे. पहिला रुद्रकाळ, ज्याची वेळ संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत असते. दुसरा राक्षस काळ, ज्या याची वेळ रात्री नऊ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत असते. तिसरा गंधर्व काळ, याची वेळ रात्री बारा वाजल्यापासून पहाटे तीन वाजेपर्यंत असते. आणि सर्वात शेवटी जो प्रहार येतो त्याला मनोहर काळ असे म्हणतात. या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृत वेळ असं सुद्धा म्हणतात. या प्रवाहाची वेळ सकाळी तीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत असते. ही तीच वेळ आहे ज्या वेळेमध्ये पूर्ण ब्रह्म ब्रह्मांडातील नकारात्मक शक्ती निष्क्रिय स्वरूपात असतात आणि सकारात्मक शक्ती सक्रिय होत असतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजेच देवमुहूर्त. ब्रह्ममुहूर्त याचा अर्थ देवाची वेळ असा असतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ते साधू पुढे म्हणतात, या वेळेला देव धर्तीवर विचर विचरण करतात आणि जे मनुष्य या वेळेला जागी असतात त्याच्यावर देवाचा खूप सकारात्मक प्रभाव पडत असतो. ब्रह्ममुहूर्त ही एक अशी वेळ असते ज्या वेळेला मनुष्याची मस्तिष्क पूर्ण रिकामे असते. या वेळेला त्याच्या मस्तिष्कामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात आणि जेव्हा या वेळेला कोणी व्यक्ती पुस्तक उघडून काही अभ्यास करत असेल तर या वेळेला त्याला सर्व काही लक्षात राहून राहत असतं आणि ते जास्त वेळेसाठी लक्षात राहत असतं. ही की अशी वेळ आहे ज्या वेळेला आपण ध्यानाला समजण्या समजण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच या आश्रमातील सर्व लोक आणि या संसारातील सर्व ज्ञानी लोक ब्रह्ममुहूर्तावर उठत असतात. प्राचीन काळामध्ये प्रकाशाचे दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे लोक त्यांच्या दिवसाची सुरुवात आणि समाप्ती सूर्यासोबत करत सतत आणि ही एक अशी प्रथा आहे ज्यामुळे मानवी जीवनात प्रकृतीसोबत ताळमेळ घालून जीवन जगत असतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, तो मुलगा म्हणा म्हणाला, ठीक आहे, उद्यापासून मी माझा संकल्प पुन्हा चालू करेल, परंतु ब्रह्ममुहूर्तावर उठून मला काय काय करायचं हवं हवे? तेव्हा ते साधू म्हणाले, ठीक आहे, मी तुला सांगतो की ब्रह्ममुहूर्तावर उठून काय काय करावे लागते. सर्वप्रथम उठल्यावर धर्तीवर पाय ठेवण्याआधी धरती मातेला नमस्कार करायला हवा. पुढे साधू म्हणतात, तुझ्या हाताकडे पहा आणि देवाला धन्यवाद दे, त्यांनी तुला आजच्या सूर्योदय पाहण्याची संधी दिली आहे. यानंतर नित्यकर्म स्नान केल्यानंतर शरीरा शरीराचीच नाही तर मनाची शुद्धता सुद्धा वाढली असते. स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया असते. ब्रह्ममुहूर्तातील ध्यानाची विधी एकवीस दिवसांपर्यंतची असते. या विधीची उपयोग केव्हा केला जातो तेव्हा तुम्ही तुमची मनोकामना पूर्ण करू इच्छित असतात. ही अशी वेळ असते जेव्हा व्यक्ती त्यांच्या आज्ञाचक्राला सक्रिय करण्याचे काम करत असते. पुढे साधू म्हणतात, आज्ञाचक्र दोन भु भुवयांच्या मध्ये असते. जर त्या चक्रावर आपण काम करत असू आणि तुम्ही सतत तुमच्या मनोकामनेचे जप करत असाल तर एकवीस दिवसाच्या आत मध्ये तुम्ही ती मनोकामना पूर्ण होत असते. जर तुमच्या मनामध्ये कोणती मनोकामना अपूर्ण असेल आणि तुम्ही ती मनोकामना पूर्ण करू इच्छित असाल तेव्हा सर्वप्रथम त्या मनोकामनेचे स्पष्टीकरण करायला हवं. तुम्हाला काय हवं आहे या गोष्टीचा निर्णय करायला हवा. त्यानंतर ध्यानाच्या विधीला सुरुवात करायला हवी. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर एका अशा स्थानाचे निवड करायची जेथे वायूचा प्रवेश होत असतो. ध्यानामध्ये शुद्ध वायूचं असणं अत्यंत गरजेचं असतं. ध्यान करत असताना तुमच्या पाठीचा कणा सरळ असायला हवा. त्याचबरोबर तुमची मान सुद्धा सरळ असायला हवी. स सुखासनाच्या अवस्थेत तुम्ही हातांना गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसून राहावे. हाताची मिठी बंद करावी आणि दोन तीन मिनिटांसाठी पूर्णपणे शांत राहावे. जेव्हा तुमचे शरीर स्थिर होत आणि श्वास शांत होतो त्यानंतर तुमचे सर्व ध्यान आज्ञाचक्रावर लावावे. या वेळेला दीर्घ श्वास घ्यावे आणि श्वास रोखून धरावा. या वेळेला तुम्ही तुमची मनोकामना मनाच्या मनात बोलत राहावी. मनाच्या डोळ्यांनी तुम्ही तुमचे इष्टदेव आणि देवी देवतांचे स्मरण करत राहावे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, ते साधू म्हणाले, जेव्हा श्वास रोखून धरत धरणं कठीण होऊन जातं तेव्हा श्वास हळूहळू बाहेर सोडावा. श्वास नाकाने घ्यावा आणि तोंडाने सोडावा. जर तुम्ही असं प्रत्येक दिवशी करत असाल तर तुमची मनोकामना अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि तुमच्या इच्छेची पूर्ती लवकरात लवकर होते. आज्ञाचक्र सक्रिय होतो आणि तुमच्या आज्ञेला तो पूर्ण करत असतो. श्वास रोखून धरल्यामुळे शरीरामध्ये आपत्कालीन स्थिती निर्माण होते, ज्यामुळे तुम्ही व्यर्थ गोष्टीचा विचार कर करणे बंद करता. यामुळे तुमच्या मनाची एकाग्रता वाढते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवर देवाची विशेष कृपा होत असते आणि कोणताही व्यक्ती त्याची मनोकामना सारखं बो बोलून बोलत असेल तेव्हा देव आणि त्याची मनोकामना पूर्ण करत असतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, अशा प्रकारे त्या साधूने त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व पटवून दिले आहे. पुढचे एकवीस दिवस त्या मुलाने मन लावून त्या प्रक्रियेचं पालन केलं. आता तो मुलगा खूप जास्त अनुशासित आणि शांत स्वभावाचा बनला होता. त्या व्यक्तीने असा त्याचा संकल्प पूर्ण केला. यानंतर तो मुलगा खूपच प्रसन्न मुद्रेत व जवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी एकवीस दिवसाचा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपा करून तुम्ही मला यशस्वी बनण्याचा मंत्र सांगा. तेव्हा ते साधू हसत म्हणाले, मागच्या एकवीस दिवसापासून तो जो अभ्यास करत आहेस तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रियेला ध्यान प्रक्रियेला व्यवस्थित करत असतो तो जीवनामध्ये कधीच अयशस्वी बनत नाही. तुला ब्रह्ममुहूर्ताचा रहस्य समजला आहे. आता तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त होईल. त्या मुलाने साधूचे धन्यवाद व्यक्त केले आणि आयुष्यभर ब्रह्ममुहूर्ताचं पालन करण्याचा आश्वासन साधूला देते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, आता तुम्हाला समजलं असेल ब्रह्ममुहूर्त काय असतो. तेव्हा नारद मुनी म्हणता म्हणाले, हे प्रभू, आता मला ब्रह्ममुहूर्ताचं संपूर्ण ज्ञान ज्ञान मिळालं आहे. इतकं म्हटल्यानंतर नारद मुनी भगवान श्रीकृष्णाला धन्यवाद म्हणाले व त्यानंतर ते देवराज इंद्राजवळ गेले आणि त्यांना ब्रह्ममुहूर्ताचा संपूर्ण ज्ञान सांगितलं.
जर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आपल्या प्राचीन परंपरेचे पालन करत असाल तर लवकरात लवकर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ होऊन तुम्हाला सुद्धा यशाची प्राप्ती होऊ शकते. तर तुम्हाला हा माहितीपूर्वक व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक, सबस्क्राईब करा आणि हे करा.